नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण कोबीपासून कुरकुरीत असे ताट भरून मंचुरियन बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा.
हा मी एक कोबी घेतलाय, आता आपण तो खिसणीने खिसून घेऊया. तर जास्त बारीक नाही खिसायचा, असा एकदम मोठे मोठे काप आले पाहिजेत त्या पद्धतीने असा खिसायचा. आणि खिसणी एक नसेल तर तुम्ही सुरीने पण जाडसर असं बारीक करू शकता. कोबी मी हा अशा प्रकारे पूर्ण खिसून घेतलेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया, आवडीनुसार लाल तिखट घाला, तुम्हाला किती पाहिजे तेवढं तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा बरोबर सोया सॉस. तर बाहेर विकत मिळत मिळतात मंचुरियन, ते सुद्धा सोया सॉस टाकतात. हे सर्व आपण मिक्स करूया. सर्व कोबीला आपण चांगलं चोळून घेऊया. त्याच्यामध्ये मी एक वाटी मैदा घालणार आहे. कोबी आपला कोबी खिसलेला कोबी दोन वाट्या होता. मैद्यामुळे चांगलं म्हणजे बनवायला व्यवस्थित पीठ होतं. अर्धा अर्धी वाटी मी कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे आणि हा मी कलर टाकणार आहे, खायचा कलर आहे तो. हे सर्व आपण आता मिक्स करूया आणि ह्याच्यामध्ये बिलकुल पाणी घालायचं नाही. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे एकदम मंचुरियन कुरकुरीत होतात, बिलकुल सुद्धा याच्यात पाणी घालायचं नाही. कोबीला पाणी सुटतं त्याच्यामुळे पाणी घालायला लागत नाही. तर हे मी व्यवस्थित पीठ आता हे मिक्स करून मळून घेते. हे सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे तुम्ही मिठाचं प्रमाण त्याच्यानुसार टाका.
अशा प्रकारे हे आपलं पीठ भिजवून झालेलं आहे. तेल चांगलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण ह्याचे मंचुरियन करून घेऊया. तर थोडं वाटीमध्ये पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे हे पीठ आपल्या हाताला चिटकणार नाही. आणि असे छोटे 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 असे गोल सोडा. तुम्हाला ज्या पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. आणि असा एक एक ही तुम्ही थोडं थोडं पीठ घेऊन पण असं घालू शकता. तर गॅस चांगला मोठाच ठेवायचा, कारण कमी गॅसवर मंचुरियन तळायचे नाही. मोठ्या गॅसवरच मंचुरियन हे तळून घ्यायचे. चांगले एक दोन मिनटं होईपर्यंत कडक असे भाजून घ्यायचे, म्हणजे चांगले कुरकुरीत होतात. एक ते दोन मिनिटांमध्ये आपले मंचुरियन चांगले तयार झालेले आहेत.
एक मी तोडून दाखवते. एकदम कुरकुरीत असे आणि आतून मऊ असे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत. कुरकुरीत असे आपले मंचुरियन तयार झालेले आहेत.
तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.